छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिव छत्रपतींच्या पदस्पर्शानं पुनीत झालेले ह्या आशीर्वादानं समृद्ध आणि विकासासाठी वाटचाल करणाऱ्या ह्या शिरूर तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे लाडकं नेतृत्व आपल्या सर्वांना दिशा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आणि परत स्वाभिमानानं शिवछत्रपतींचा भगवा आणि प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण पुढे घेऊन जाण्यासाठी आज तालुक्यामध्ये आलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये पहिल्यांदा एकदा सगळ्यांनी स्वागत करायचं. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा देण्याचं काम एका पुरुषानं केलं, पुरुषार्थानं केलं. सामान्यांच्या मध्ये असामान्य नेतृत्व घडू शकतं आणि मग देशाच्या पातळीवर एक विलक्षण अशा पद्धतीची ताकद निर्माण 1600 कोटी रुपयाची भेट देऊन येणारा आजपर्यंतच्या इतिहासाचं नाव एकनाथजी शिंदे, की जे रिकाम्या नेतृत्व करणारे आणि ज्यांनी आम्हा सर्व ते आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब. साहेब, इथं समोर बसलेल्यांच्या मध्ये बऱ्याच लोकांच्या हातामध्ये तुम्हाला दिसतील बोर्ड, त्याच्यावर आम्ही यड्रावकर लिहिलेलं असतं. गावागावामध्ये तरुणांचं एक वेगळं संघटन कार्यकर्तृत्वाच्या निमित्तानं आमदार साहेबांनी अगदी कमी वेळेमध्ये या ठिकाणी उभा केलं. ते आपले कार्यकुशल आमदार आदरणीय यड्रावकर साहेब, उपस्थित असणारे ज्यांनी मला लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी मागं छातीचा कोट केला आणि आज सुद्धा माझ्या पाठीशी आशीर्वाद उभा करणारे आदरणीय माधवरावजी गाडगे दादा, उपस्थित असणारे माझे तरुण मित्र सन्मान्य बाळ निंबाळकर साहेब, आदरणीय मा, उपस्थित असणारे रजनीताई, उपस्थित असणारे कवाडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय भाऊ अमर भैया, सर्वच या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवर मंडळी. आज साहेब तालुक्यामध्ये आले, त्यांनी नरसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. याच्या पूर्वी सुद्धा साहेब आपल्याकडे या ठिकाणी आले होते. माग सत्काराचा कार्यक्रम साहेबांचा आपण ह्याच चौकामध्ये घेतला होता. साहेब, दत्त महाराजांच्या दर्शनाचा योग आपल्या नशिबी आज आला. मागच्या वेळी ज्यावेळी पुराच्या परिस्थितीमध्ये आपण आला होता त्यावेळी दत्तांचं देऊळ त्या ठिकाणी पाण्याखाली होतं. मी येताना साहेब आपल्याकडे साकडं घालतो, परत दत्त महाराज पाण्याखाली जाऊ नयेत याची व्यवस्था पूर थांबवण्यासाठी आमच्या तालुक्यासाठी काय करता येईल याची आपण नोंद घ्या.
दरवर्षी पुराचं संकट, दर पाना आले की लोक या ठिकाणी घाबरायला सुरू होती. पाऊस या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये पडतो, पण त्याचं नुकसान माझ्या या ठिकाणी शिरोळ तालुक्याला वर्षानुवर्ष या ठिकाणी भोगावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याकडनं या ठिकाणी भरीव निधी मिळावा ही या ठिकाणी आपल्यापर्यंत विनंती करतो. आदरणीय आमदार साहेबांनी सगळ्या कामाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडला. 1600 कोटी रुपये गावागावामध्ये कसे आले या ठिकाणी सांगितलं. धैर्यशील खासदार झाल्यानंतर आपल्या तालुक्याला खऱ्या अर्थानं नॅशनल हायवेशी जोडण्याचं काम कोण केलं असेल तर 800 कोटी रुपयाचा निधी देऊन खासदार धैर्यशील मानेनं शिरोलीपासून सांगलीचा रस्ता हा नॅशनल हायवे मध्ये कन्व्हर्ट केला आणि भविष्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर शिरोळ तालुका या ठिकाणी आला. हातकणंगले तालुका त्या ठिकाणी आला. ग्रामीण भागातल्या जीवनाला एक नवी उंची प्राप्त करून देण्यासाठी मी या ठिकाणी धडपडतोय. आपण दिलेल्या ताकदीवर खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये तुमचा आवाज म्हणून या ठिकाणी बोलतोय. पंचगंगा प्रदूषण असू दे किंवा या ठिकाणी स्पर्श केलाय, मोलमजुरी करणाऱ्या माझ्या माता भगिनींचा स्पर्श केलाय. धनगर आरक्षणापासून मराठा आरक्षणापर्यंत धैर्यशील माने सर्व चौफेर सगळ्या या लोकसभा मतदारसंघात कधीही आलेला नव्हता निधी एवढा 8000 आणि त्याचा लेखी रेकॉर्ड दिलाय तुमच्याकडे. जो माणूस काम करतो त्याला काम केलेलं दाखवायला काही अडचण नसते. तुम्ही तुमच्या गावचं काम तपासून बघा. ते काम केंद्र शासनाच्या माध्यमातून असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, धैर्यशील मानेनं आणलेलं एक एक काम तुमच्यापर्यंत मी या ठिकाणी पोहोचवलंय. कोविडच्या सिच्युएशन मध्ये सुद्धा मी तुमच्याबरोबर होतो. पाणी महापुराची परिस्थिती आली त्यावेळी मी तुमच्याबरोबर होतो. ज्यावेळी विकास गंगा आणायची त्यावेळी धैर्यशील तुमच्याबरोबर होता. मी मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगेन, ही सगळी ताकद दिली ती सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यांनी दिलेली ताकद याच्यामुळेच धैर्यशील ही कामं करू शकला. केंद्रामध्ये असणाऱ्या या ठिकाणी मोदींचं सरकार आणि महायुतीचं सरकार जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतंय, माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी बळ दिलं आणि म्हणूनच या गावागावामध्ये आपल्याला विकासामध्ये या ठिकाणी भर टाकण्यामध्ये मदत झाली. आपण खासदार का निवडतो तर तो देशाचं धोरण ठरवणारा माणूस आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या तालुक्यातले देशभक्त रत्नाप्पा कुंभार सुद्धा खासदार होते, नियुक्त खासदार होते. म्हणजे शिरोळ तालुक्याच्या सुपुत्राचं भाषण ऐकायचे. आज सुद्धा ज्यावेळी धैर्यशील माने या ठिकाणी भाषण करतो ना लोकसभेमध्ये, लोकसभेचे सभापती थांबून सभागृह सांगतात की ह्या मुलाचं ऐका, तो जे बोलतोय ते राष्ट्र उन्नतीचं त्या ठिकाणी बोलतोय. राष्ट्रासाठी बोलायला लागतं, महाराष्ट्राला काय मिळेल याच्यासाठी बोलावं लागतं, माझ्या शेतकरी बांधवाला काय मिळेल याच्यासाठी बोलावं लागतं, सर्वांगीण विकासाचं धोरण एका खासदाराला बांधावं लागतं. माझ्या या शिरोळ तालुक्यातील आम जनतेला या ठिकाणी मला सांगायचं आहे, ही 5 वर्ष माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आहेत, या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी महत्वाची आहेत. धैर्यशील दुवा म्हणून या ठिकाणी काम करतोय. माझ्या आई सातत्यानं सांगतात, लग्न कुणाचंही असू दे, वाढपी आपला असला पाहिजे. त्याच्या हातामध्ये वाढायची पळी असती. ज्यावेळी या ठिकाणी एखाद्या लग्नात एखादी पंगत बसती, आपल्या ओळखीचा वाढपी असेल तर 2 पळ्या जास्त येतात. धैर्यशील माने हा तुमच्या हक्काचा वाढपी आहे, त्याच्या हाताला धरून विकास 2 वेळा जास्त घेऊ शकता. मी या ठिकाणी करत असताना बहुजन समाजाचा सर्वांगीण विकासाचं धोरण त्या ठिकाणी मी आखतोय. साहेब, मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, याच जयसिंगपूर नगरीमध्ये आम्ही मागच्या विभाग इथं सभा घेतली होती. यड्रावकर साहेब असतील, गाडगे साहेब असतील, इथं असणारी स्टेजवर बसलेली मंडळी आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी माझा विजयाचा व्रत हातामध्ये घेतले ते समोर बसलेल्या मंडळींच्या जीवावर सांगतो, इथल्या असलेल्या तालुक्यातल्या जनतेनं ठरवलंय, साहेब खासदार करत असताना या तालुक्याच्या विकासाला गती देणारा, मोदी साहेबांचे हात बळकट करणाराच खासदार या तालुक्यातनं निवडून गेला पाहिजे. ही भूमिका या तालुक्यातल्या आम जनतेनं घेतली आहे. आणि मी आपल्याला स्वाभिमानानं सांगेन, प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण, ते पवित्र धनुष्यबाण मी त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. जी भगवी पताका शिव महाराजांची होती त्या शिव छत्रपतींची भगवी पताका पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि कुणीही काही म्हटलं तर तुम्ही काळजी करू नका, पहिला विजयाचा गुलाल आपल्याला शिरोळ तालुक्यातनच लागणार आहे, याच्यासाठी तुम्ही सज्ज राहा. शिरोळ तालुका ताकदीनं यावेळी साहेब आपल्या पाठीशी या ठिकाणी राहणार आहे. कुणी काही सांगू दे, उद्याच्या काळामध्ये जिल्ह्याच्या निकालामध्ये दत्त महाराजांच्या आशीर्वादानं परत एकदा दिल्लीच्या वारीला धैर्यशील तुमचे आशीर्वाद घेऊन निघाला आहे आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादानं परत एकदा ही भगवी पताका दिल्ली दरबारी जाणार आहे. हे धनुष्यबाण तुमचं माझं स्वाभिमानाचं चिन्ह आहे, ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपण मला बळ द्यावं, आशीर्वाद द्यावे, एवढी कळकळीची विनंती करून माझे बरोबर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.